वा, अहो हे दही वडे इतके सुंदर लागतायत ना, त्यामध्ये जो मसाला टाकलाय तो तर अतिशय चवीला छान येतो. आंबट गोड दही आणि मसाल्यांचा संगम आणि ते आपले वडे हे जेव्हा खातो ना आपण, खूपच छान चवदार लागतात आणि आपल्याला त्याचा एक आत्मिक आनंद मिळतो. आपल्या भारतीय परंपरेमध्ये अनेक व्रतवैकल्य करण्याचा प्रघात आहे. मग ते भरे आषाढी एकादशी असो, महाशिवरात्र असो किंवा श्रावणातले उपवास असो किंवा प्रदोष असो, शनिवार रविवार असो आणि नवरात्र महत्त्वाचे दिवस म्हणजे नवरात्रीचे उपवास. बरेच जणांना बरेच व्रतवैकल्य असतात, तर नवरात्रीत विशेष करून 9 दिवस उपवासाचेच पदार्थ सेवन केले जातात. मी यापूर्वी अनेक नाविन्यपूर्ण पण आणि पारंपरिक पण रेसिपी उपवासाच्या दिलेल्या आहेत. त्यामध्ये सुरळीची वडी आहे, उपवासाची चकली आहे, तर त्या रेसिपी तर तुम्ही सर्व पाहायच्याच आहेत. आज मी अशीच नाविन्यपूर्ण रेसिपी Pratibha Firodiya's Kitchen दाखवणार आहे. ती म्हणजे उपवासाचे दही वडे कसे बनवायचे ते माझ्या छोट्या छोट्या टिप्स. चला पाहूया कसे बनवायचे ते. उपवासाचे दहीवडे बनवण्यासाठी येथे मी भगर 200 mlचं माझं मेजरिंगचं कप आहे ते एक भरून मी चांगली स्वच्छ भगर घेतलेली आहे. आणि आपली जी नेहमी भाजीची मी वाटी दाखवते तर ही वाटी गच्च भरून एवढी ही भगर होते. तर तुमच्याकडे मेजरिंग कप नसेल तर तुम्ही वाटीच्या मापाने घेतलं तरी चालेल. आणि मी 2 पोह्याचे चमचे इथे साबुदाणा घेतलेला आहे. भगर आणि साबुदाणा आपण मिक्सरवर बारीक करून घेऊ. तुमचं जर जास्त प्रमाणात असेल तर तुम्ही घरघंटीवरून दळून आणलं तरी चालेल. ज्वारीच्या भाकरीच्या पिठासारखं हे पीठ मी बारीक करून घेतलेलं आहे. खूप जाड पीठ ठेवायचं नाही आणि अति बारीक पण करायचं नाहीये. मी येथे 2 हिरव्या मिरच्या घेतल्यात, माझ्या कमी तिखटच्या आहेत. आपल्याला दहीवडे जास्त तिखटच बनवायचे नाहीयेत, पण एक थोडीशी टेस्ट म्हणून थोडेसे आपल्याला त्यात हिरवी मिरची घ्यायची आहे. तर मी असे याचे 2-3 तुकडे करून घेत आहे. आणि आपलं थोडंसं मी आलं किसून घेतलेलं आहे. अर्धा चमचा मी जिरं घेतलेलं आहे आणि हे थोडं मिक्सरवर फिरून घेऊ किंवा तुम्ही खलबत्त्यात कुटलं तरी चालेल. जे आपण पीठ बारीक करून घेतलं होतं ते मी 1 वाटी पीठ घेतलेलं आहे. आता हे आपण असं बाजूला काढून ठेवूया. गॅसवर मी पॅनमध्ये आपण जेवढं पीठ घेतले त्याच्या डबल आपल्याला पाणी घ्यायचं आहे. मी 1 वाटी पीठ घेतलेलं आहे तर आपल्याला इथे 2 वाटी पाणी घ्यायचं आहे. पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. 1 चमचा शेंगदाण्याचं तेल घेत आहोत आणि हे जे मिरची आणि जिरे बारीक करून घेतले ते पण यामध्ये घेणार आहोत. थोडं आलं मी किसून घेतलेलं आहे ते पण यामध्ये घ्यायचं आहे. एक मीडियम चमचा मी सैंधव मीठ घेत आहे. आता मिठाचा अंदाज तुमच्या चवीप्रमाणे कमी जास्त करू शकता आणि मिरच्याचे तुम्हाला तुकडे घ्यायचे असेल तर तो तुम्ही तुकडे पण घेऊ शकता. पाव चमचा मी येथे मिरी पावडर घेतलेली आहे. आता तुम्ही मिरी पावडर खात असाल तर घ्या, नसेल खात तर नका घेऊ. पाण्याला उकळी आली आहे. मी हे 1 वाटीच पीठ घेतलेलं आहे. हे सावकाश आपण यामध्ये घेऊया आणि एकजीव करून घेऊया.
जशी आपण उकड घेतो तसं या पिठाची आपल्याला उकड घ्यायची आहे, गाठी होऊ द्यायच्या नाहीयेत. गॅस मी थोडा बारीक केलेला आहे आणि अगदी तुम्हाला यांनी जर गाठी व्हायला लागल्या तर तुम्ही स्मॅशरनी सुद्धा ते पीठ एकसारखं करून घेऊ शकता. करायला तर ही रेसिपी खूपच सोपी आहे. काय होतं, उपवासाच्या निमित्ताने आपल्याकडे हिरवी मिरचीचं जास्त सेवन होतं आणि एक पोटाला थंडावा मिळावा म्हणून हे दही वडे तुम्ही करून खाताल ना तर तुम्हाला पोटाला तर थंडावा मिळेल, पण तुम्हाला निश्चित ही रेसिपी आवडणार आहे. आता भगरीला कमी जास्त सुद्धा पाणी लागू शकतं. खूप भगर दांडली तर त्यामध्ये थोडंसं 2 चमचे तुम्ही पाणी घालू शकता. आता यावर मी 2 मिनिटं झाकण ठेवणार आहे. एवढ्या भगरीसाठी मी एक माझ्याकडे मोठा बटाटा होता, मी मोठा बटाटा उकडून आणि थंड करून घेतलेला आहे. आपल्याला थंड करूनच बटाटा घ्यायचा आहे, गरम घेतला तर त्या भगरच्या पिठाला पाणी सुटू शकतं. येथे मी या किसनीला आतून बाहेरून तेल लावून घेतले, म्हणजे आपले बटाटा आतमध्ये चिकटणार नाही. आपल्याला बटाटा किसूनच घ्यायचा आहे. 1-2 मिनिटच मी एक वाफ घेतली आणि हे पहा तुम्ही अशी चांगली वाफ येते आणि आपलं पिठाचा असा गोळा होतोय, म्हणजे आपलं पीठ व्यवस्थित शिजलं आहे. आपल्याला भगर खाली लागू द्यायची नाहीये, नाहीतर आपल्या दहीवड्याला एक कडकपणा येतो. आता या पिठाची मी थोडीशी टेस्ट घेऊन पाहते, म्हणजे आपल्याला कळेल काय कमी जास्त झालंय ते. भगरीच्या पिठाला मी कुठेही गाठी पडून दिलेल्या नाहीये, चवीला पण अतिशय छान झालेलं आहे आणि पीठ आपलं कच्चं पण नाहीये. हे जेव्हा असं पॅनपासून सोडायला लागेल तर असं समजायचं की आपलं पीठ आता व्यवस्थित शिजलं आहे. गॅस बंद करून हे पीठ आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. कालच मी संध्याकाळी दही लावून ठेवलं होतं. आता तुम्ही पाहू शकताय पहा किती घट्ट दही लागले. आता याला काही वेगळं मी काय केलेलं नाही, पण हे तुम्हाला एक छानपैकी मी टिप देणार आहे. आता हे थोडंसं जरी पाणी आलं तर तुम्ही असं आल्हाद बाजूला काढून घेऊ शकता. दही आपलं एकदम मस्त घट्ट लागलेलं आहे, तुम्ही पाहू शकता हे पहा. तर ह्या दही कसं लावायचं याची पण मी तुम्हाला एक खास टिप देणार आहे. मी दूध आणलं, गरम केलं, बऱ्यापैकी थंड होऊन दिलं होतं आणि मग त्यामध्ये मी विरजण टाकलं आणि आपली माझीकडे रवी आहे, त्या रवीने दूध सगळं असं आपण ताक घुसळतं तसं घुसळलं, त्यामुळे दही इतकं छान लागतं ना, त्याच्यामुळे तुम्हाला दुसरी कोणतीही प्रोसेस करायची गरज नाही. या पद्धतीने दही करून पहा. हवं तर त्यामध्ये तुम्ही एकदा तुरटी जरी फिरवली तर ते अजून घट्ट होतं. मी तर तुरटी नाही फिरवलेली. आणि मग हे दही फ्रीजमध्ये ठेवून सेट करा, तर ह्या अशा पद्धतीने एकदम दही घट्ट होतं. आता हे दही आपण चाळणीने गाळून घेणार आहोत. चाळणीने गाळून घेतल्यामुळे आपलं दही एकदम मऊ, अगदी मऊ मऊ खायला लागतं आणि त्याचं स्ट्रक्चर एकदम छान होतं. आता मला जेवढं दही लागतंय तेवढं मी घेतलेलं आहे. साधारण मी अर्धा लिटर दुधाचं दही लावलेलं होतं. आपल्याला गरजेनुसार दही घ्यायचं आहे. क्रीमसारखं दही तयार झालेलं आहे. मग दही वडे खाताना तर खूपच छान लागतं. साधारण 2.5 चमचे पिठी साखर घेतलेली आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त घेऊ शकता.
पिठी साखर व्यवस्थित दह्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. आता हे दही मी फ्रीजमध्येच ठेवलं होतं, आता आपण हे परत फ्रीजमध्येच ठेवू, म्हणजे थंडगार दहीवडे खायला छान लागतात. हे भगरीचं बॅटर व्यवस्थित आपण मळून घेऊ, म्हणजे आपल्याला कळतं की याच्यामध्ये गाठ राहिली का कुठे, तर यामध्ये कुठेच गाठ राहिलेली नाहीये. यामध्ये आपल्याला किसून घेतलेला बटाटा घ्यायचा आहे. येथे मी 2 चमचे किसलेलं सुकं खोबरं घेतलं. मी किंचित थोडंसं मिक्सरमध्ये फिरवलेलं आहे, फार भुगा केलेला नाही. छान लागतं खोबरं पण त्यामध्ये, आणि खोबऱ्यामुळे थंडावाचा गुणधर्म आहे. येथे मी 2 चमचे काजूचे तुकडे घेतलेले आहेत. 2 चमचे किसमिस पुसून चांगले स्वच्छ करून ते 2 चमचे घेतलेले आहे. आता तुम्हाला हवी असेल तर इथे पण थोडीशी मिरी पावडर घ्यायची. आता हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार आहे, बऱ्याच ठिकाणी बरेच वेगळे वेगळे पदार्थ खाल्ले जातात. आणि महत्त्वाचं म्हणजे मी जशी लहानची मोठी झाली महाराष्ट्रामध्ये, मी कोथिंबीर तर कुठे कधी उपवासाच्या पदार्थामध्ये पाहिले नाही. आजकाल बऱ्याच जणी कोथिंबीर वापर करतात, पण मी करत नाहीये, तो तुमचा आवडीचा भाग आहे. किसमिस आणि काजूचे तुकडे मध्ये मध्ये खायला छान लागतात. आणि मी पूर्वी तर जिरेसुद्धा वापरत नव्हते, पण एक थंडावा म्हणून मी जिरे मला पसंत पडायला लागले म्हणून मी टाकायला लागले. आणि मिरे का टाकते, तर मिरे टाकायचा एकच उद्देश आहे की दही बऱ्याच जणांना घशामध्ये खाल्लं की त्रास व्हायला लागतो, तर मिरे खाल्ले तर तो त्रास आपल्याला निश्चितच कमी होतो, दही आपल्याला बाधत नाही. आता तेलाचा हात घ्यायचा आपल्याला, हातावर 1 चमचा तेल घ्यायचं आहे. तेलाचा हात घेऊन हे मिश्रण चांगले एकजीव करून घ्यायचं आहे. सगळे मिश्रण एकत्र करून पीठ मळून झाल्यावर आपण त्याची टेस्ट घ्यायची. मला थोडंसं मीठ कमी वाटतंय म्हणून मी थोडंसं 1-2 मीठ यामध्ये घेत आहे आणि परत व्यवस्थित आपण मळून घेऊ. आता इथे जर तुम्हाला असं वाटतं की माझं पीठ खूपच पातळ झाले, मला त्याचे वडेच करता येणार नाहीये, तर ते अशा वेळेस तुम्ही काय करायचं, आपण जर पॅनमध्ये भगर वाफून घेतली होती त्या पॅनमध्ये परत 2 मिनिटं आपण हा गोळा परत परतून घ्यायचा, म्हणजे त्यातलं पाण्याचा अंश कमी होतो. आता थोडा तेलाचा हात घेऊन मी थोडंसं बॅटर हातावर घेते आणि आपला गोळा होतो की नाही तो पाहते. अगदी छान आपला गोळा तयार होतोय, पीठ अगदी व्यवस्थित झालेलं आहे. पण असं होऊ शकतं की भगरमुळं कमी जास्त पाणी लागू शकतं, तर आपले असे हाताला पीठ कुठे चिकटत पण नाहीये, तर असे गोळे तयार झाले पाहिजे. मी येथे साधारण 15 गोळे व्यवस्थित बांधून घेतलेत. बांधताना मी थोडासा पिठाचा हात आणि तेलाचा हात लावून हे गोळे बांधून घेतलेत. तुमचं पीठ जर थोडंसं ढिल्लं राहिलं तर तुम्ही कोणताही आळस न करता परत पॅनमध्ये सगळं पीठ टाकायचं आहे आणि ते पीठ परत थोडंसं घट्ट करून घ्यायचं आहे, तर तुमचे कुटाणे वाचतील, तुम्हाला त्रास होणार नाही. येथे मी लोखंडी कढईमध्ये शेंगदाण्याचे तेल घातलेलं आहे. उपासाला शक्यतो आपल्याला शेंगदाण्याचंच तेल वापरायचं आहे. मध्यम गॅस ठेवून मी तेलाला एक चांगला ताव येऊ दिला आणि आपल्याला हलक्या हाताने असे तेल व्यवस्थित ढवळलं म्हणजे सगळीकडे तेलाचा ताव चांगला बसतो. आणि आता हे मी साधारण 15 वडे तयार झालेले आहेत. छोटासा गोळा पहिला सुरुवातीला टाकून पाहूया तेल किती तापले आणि काय होतंय ते. जर ताव जास्त आला तर आपल्याला गॅस बंद करून टाकायचा आहे. आता आलाय ताव जास्तच आलाय.
जास्त तावावर तुम्ही जर हे वडे तळले तर ते वरून लाल होतात आणि आत कच्चे राहतात, म्हणून साधारण मीडियम ते बारीक गॅसवरच हे वडे तळायचे आहेत. आता हे जे पीठ आपल्याला एक वाटी भरून जे राहिलेलं पीठ असतं हे नंतर आपल्याला काही गरज असली हाताला लावायला वगैरे तर त्यालाही कामाला येतं. हे उरलेलं पीठ तुम्ही जे नेहमी रोजच्या भाकरी करतात त्याच्यामध्ये वापरायचं, म्हणजे हे पीठ वायाला जात नाही आणि इकडे तिकडे लोळत पडत नाही. महत्त्वाचं म्हणजे आपला वडा व्यवस्थित झालाय, कुठे विरघळला नाही किंवा काही नाही. थोडासा तेलाचा हात घेऊन मी वडे परत थोडेसे गोल करून घेते. सावकाशपणे आपल्याला वडे तेलात सोडायचे आहेत. सुरुवातीला एक दोन वडे तळून मग टेस्ट पाहायची ते कसे होत आहेत काय होत आहेत, म्हणजे आपल्याला पण एक साधारण आयडिया येते. सुरुवातीला वड्यांना हात लावायचा नाही लगेच, आणि थोडे एक मिनटं झाले की मग सावकाश हाताने आपल्याला तो वडा असा हलवायचा आहे, म्हणजे वडा आपला फुटत नाही. हलक्या हाताने असे फिरवले म्हणजे ते सगळीकडून व्यवस्थित तळले जातात. आता मी वडे बुडूपर्यंत तेल घेतलेलं आहे. आता तुमच्याकडे जर कढईत तेल कमी झालं तर तुम्ही असं साईडने त्याच्यावर हळूहळू हळूहळू ते वड्यांवर असं तेल उडवत राहायचं, म्हणजे सगळ्या बाजूने तो वडा व्यवस्थित तळला जातो. शक्यतो अशी खोलगट कढई घेतली म्हणजे जास्त तेल पण नाही लागत आणि वडे पण चांगले तळले जातात. मी गॅस बारीकच केलेला आहे, मंद गॅसवरच हे 2 मिनिटं मी वडे तळून घेणार आहे. मंद आचेवर वडे तळले म्हणजे त्याचे आता बुडबुडे कमी होऊपर्यंत हे तळले की ते आतपर्यंत चांगले तळले जातात. इकडे मी कोमट पाणी करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये अगदी थोडंसं आपल्याला सैंधव मीठ घ्यायचं आहे. वडे आपले छानपैकी तळून झालेले आहेत. आता असा झाऱ्या तुमच्याकडे असेल तर अतिउत्तम आहे, कारण याने पटकन अतिरिक्त तेल खाली कढईमध्ये पडतं आणि आपले वडे फार तेलकट होत नाही. आपल्याला आता एका वेळेस 4-5 वडे तुम्ही तळू शकता, तुमच्या कढईत किती आता तेल आहे त्या प्रमाणात. आता हे वडे ठेवताना मी खाली थोडंसं हे भगरीचं पीठ भुरभुरवलं होतं, म्हणजे ते खाली चिकटू नये म्हणून अगदी थोडंसं, जास्त पीठ घेतलं तर वडे कडक होऊ शकतात. आजकाल सगळीकडे छोटा परिवार आहे, मोठा परिवार असेल तर मोठी कढई घ्या, छोटा परिवार असेल तर छोटी अशी खोलगट कढई घ्या, म्हणजेच तेल कमी लागतं आपल्याला. असे आता अगोदर इकडनं सोडलं की त्याच्या विरुद्ध बाजूने दुसरा वडा सोडायचा, म्हणजे ते एकमेकांना चिकटत नाहीत. किंचित मी गॅस मोठा केलेला आहे. हलक्या हाताने आपल्याला असा चमचा जरी घातला तुम्ही आणि असा चमचा गोल फिरवला तरी ते वडे व्यवस्थित उलटे पालटे होतात. आपल्याला चटका बसला नाही पाहिजे, व्यवस्थित हे तळण्याचं काम करायचं आहे. गरजेनुसार आपल्याला गॅस कमी जास्त करत राहायचा आहे. फार मोठे वडे पण करायचे नाही आहेत, कारण ते आतपर्यंत आपले तळले गेले पाहिजेत, हे फार महत्त्वाचं आहे. 4-5 मिनिट झालेले आहे. आपल्याला अजून हे मंद गॅसवरच वडे तळून घ्यायचे आहेत. माझ्याकडनं एक थोडासा एक वडा जास्तच पडलाय, त्याच्यामुळे थोडी तळायला अडचण झाली, तर आपण अशी अडचण करायची नाही तळताना. आपले हे वडे बदामी रंगावर चांगले खरपूस मी तळून घेतलेले आहेत आणि बुडबुडे सुद्धा बऱ्यापैकी कमी झालेले आहेत. गॅस बारीक करायचा आणि हे वडे काढून घ्यायचेत.
असे वडे हे असे सुद्धा तुम्ही चटणीबरोबर खाऊ शकतात, अतिशय छान लागतात. जर तुम्हाला आज एवढे दही वडे नको असेल तर आता मी फक्त 6 वडेच दही वडे बनवणार आहे आणि बाकीचे वडे थंड झाल्यावर एखाद्या एअरटाईट डब्यात किंवा चांगल्या स्टीलच्या डब्यात घालून ते फ्रीजमध्ये ठेवायचे. तर जर तुम्हाला आता उद्या परत दही वडे खायचे असेल तर ते बाहेर काढायचे, थोडे नॉर्मल होऊ द्यायचे आणि कोमट पाणी करून परत ते कोमट पाण्यात टाकायचे आणि मग ते दाबून काढून मग ते दही वडे तुम्ही तयार करून खाऊ शकता. हे कोमट पाणी आहे मीठ घातलेलं. आता यामध्ये थोडेसे गरमच वडे आहेत, हे आपल्याला यामध्ये भिजवायला घालायचे आहेत. आता एक वडा आपण फोडून पाहूया. हे पहा, एकदम लगेच लुसलुशीत वडा झाल्यामुळं एकदम छानपैकी पहा, जाळी पण पडली आतमध्ये आणि छान आतपर्यंत हा तळला गेलेला आहे. मग हे खायला व कच्चे पण लागत नाही आणि खायला पण छान लागतात. हे तळलेले वडे आपल्याला पाण्यामध्ये जास्त वेळ ठेवायचे नाही, साधारण 5 ते 7 मिनिट ठेवायचे. आता तुम्ही हे असे हातात धरायचे आणि हलक्या हाताने याचं पाणी पिळून काढायचं. हे फुटतील इतकं दाबायचं नाहीये. फ्रीजमध्ये साखर घालून ठेवलेलं दही घेतले, अगदी क्रीमी क्रीमी झाले. दही वड्याची डिश आपण आता तयार करूया. आता तुमच्या आवडीप्रमाणे, आता आम्ही उपवासाला चिंच खातो, तुम्ही चिंच खात असाल तरच घ्या किंवा आपलं आंबट तर दही आहेच. चिंचेची चटणी मी सर्व करते. मी जिरे अगदी थोडेसे भाजलेले आहेत आणि जिरा पावडर पण यावर सर्व करत आहे. माझ्याकडे लाल काश्मीरी लाल मिरची पावडर आहे, ती पण यावर थोडीशी घेते. आता हे तुमचं ऐच्छिक आहे, तुम्हाला यावर काय काय आवडतं त्या पद्धतीने तुम्ही हे डिश तयार करू शकता. इथे मिरी पावडर चालत असेल, जास्त प्रमाणात मिरी पावडर घ्यायची नाहीये कारण मिरी ही उष्ण असते. तर आता हवी तुम्हाला वरून टेस्टला तर तुम्ही टेस्टसाठी अगदी चिमूटभर घ्यायची आहे. आणि आपण दह्यामध्ये मीठ घातलं नाही तर तेव्हा का घातलं नाही, तर दह्याला मिठामुळे पाणी सुटू शकतं, म्हणून मी दह्यामध्ये मीठ घातलं नाही. आता वरून आपल्याला हे सैंधव मीठ असं चिमटीने सगळीकडे व्यवस्थित सोडून घ्यायचं आहे. मग ही जेव्हा तुम्ही डिश खाताल ना त्याची चवच भारी. दहीवडा आपण आता एक फोडून पाहूया. मस्तपैकी आपला दहीवडा आतपर्यंत मुरलेला आहे आणि आता वरून हे जे मसाले टाकलेत ते दह्यात आणि वड्यात मिक्स झाले म्हणजे ते खायला अफलातूनच लागतात. मी थोडीशी टेस्ट करून पाहते. वा, अहो हे दहीवडे इतके सुंदर लागतायत ना, त्यामध्ये जो मसाला टाकलाय तो तर अतिशय चवीला छान येतो. आंबट गोड दही आणि मसाल्यांचा संगम आणि ते आपले वडे हे जेव्हा खातो ना आपण खूपच छान चवदार लागतात आणि आपल्याला त्याचा एक आत्मिक आनंद मिळतो. तर तुम्ही दहीवडे अवश्य बनवायचे. काय होतं, उपवासाच्या निमित्ताने हिरवी मिरची आपल्या आहारात जास्त होते, मग कधी कधी पोटामध्ये आग पडते, तर त्याचा बॅलन्स साधण्यासाठी हे दहीवडे तुम्ही अवश्य का करायचे.
कारण दही हे पोटासाठी थंड असतं, तुम्हाला पचन संस्था चांगली राहते. हे दही वडे तुम्ही अवश्य बनवायचे. Pratibha Firodiya's Kitchenला लाईक करायचे, शेअर करायचे, सबस्क्राईब करायचे. भेटायचे आपल्याला परत एका नवीन रेसिपीसह.